नमस्कार. सरळ सरळ भाग 43 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय किसान दिन, शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा असा आहे. किसान बचेगा तो देश की सांसें चलेगी, किसान बचेगा तो देश की सांसें चलेगी, खेत हरे रहेंगे तो उम्मीदें पलेगी, खेत हरे रहेंगे तो उम्मीदें पलेगी. नमस्कार. आज 23 डिसेंबर, राष्ट्रीय किसान दिन. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस किसान दिन म्हणून संपूर्ण भारतात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांच्या बाबतीत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आणि या दिवसाच्या पूर्वसंध्येला दोन घटनेकडे आपले लक्ष मी वेधू इच्छितो. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शेतीत तुरीच्या पिकाच्या सोबत आंतरपीक म्हणून गांजा पेरल्याचे उघडकीस आल्याचा हा प्रकार आहे. पोलिसांनी अंमली कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई केली आहे. त्यांच्याकडून सुमारे 20 लाख रुपयाचा गांजाचा पीक जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर अंमली पदार्थाच्या कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या घटनेकडे आपण जर असं बघितलं की शेतकऱ्याला शेती करणे परवडतच नाही, तर त्याने करावे तरी काय, तर वेगळा एक दृष्टिकोन समोर येतो. गेल्या अनेक वर्षात महाराष्ट्र राज्यातील विविध शेतकरी नेत्यांनी आणि अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा गांजा पिकाची परवानगी शासनाने द्यावी अशी मागणी केली आहे. वास्तविक शेतकऱ्यांचे एक म्हणणे आहे की सरकार दारू विक्रीचे परवाने देते, सरकार अनेक राज्यामध्ये गुटखा विक्रीचे वैध आणि अवैध परवाने देते, तर शेतकऱ्यांना गांजाची शेती करण्यासाठी परवाने का देत नाही? आता हा एक वेगळा विषय आहे. मात्र शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी खूप आहेत आणि त्यांच्या समस्या सोडवल्या जात नाही अशातला भाग आहे. वास्तविक संपूर्ण सभागृहामध्ये, मग ते विधानसभा असो की लोकसभा असो, त्यामध्ये शेतकऱ्यांचे पुत्र किंवा कुटुंबीय निवडून गेलेले असतात आणि त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. प्रत्यक्षात मागील काही वर्षात शेतकऱ्यांची भारतात जेवढी आंदोलने झाली, मोर्चा, धरणे, रस्ता बंद आंदोलने झाली, एवढी आंदोलने कधी झाली नाहीत आणि शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने सोडवल्या गेल्या नाहीत. वास्तविक शेतकऱ्यांना शासनाच्या हमीभावानुसार संपूर्ण शेतमालाची खरेदी केली जात नाही. व्यापाऱ्यांना ते हमीभाव परवडत नाही म्हणून व्यापारी त्या हमीभावामध्ये खरेदी करत नाही.
दुसरीकडे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित असे हमीभाव मिळत नाही, ही मोठी समस्या शेतकऱ्यांसमोर आहे. भारतात शेतीचे स्थान अढळ असे आहे. भारतातील शेतीवर 60% लोकसंख्या थेट व प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष शेतीवर अवलंबून आहे. अन्न सुरक्षा, ग्रामीण रोजगार व निर्यातीत शेतीचे महत्त्व अधोरेखित आहे आणि विभक्त कुटुंब पद्धतीने शेती लहान लहान होत असताना, त्या समस्येला तोंड देत असताना आता उत्पादन खर्चावर आधारित भाव न मिळणे ही मोठी समस्या शेतकऱ्यांच्या समोर आहे. शेतकऱ्यांसाठी अजिबात सरकार प्रयत्न करत नाही असे आपण म्हणणार नाही. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना आहे, कृषी पायाभूत सुविधा निधी आहे, मृदा आरोग्य कार्ड आहे, तसेच विविध ॲप्स आहेत, ड्रोनचे तंत्रज्ञान आहे आणि सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेती, सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या सर्व माध्यमातून शेतकऱ्यांना एक सहकार्य करण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या नाहीत हे वास्तव आहे. वास्तविक शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तर तो राष्ट्रनिर्माता आहे. शहरी जीवनाचा पाया ग्रामीण शेतीवर अवलंबून आहे. तेव्हा शेतकऱ्यांचा सन्मान व प्रतिष्ठा वाढवण्याची गरज आहे. शेतकरी वाचला तर देश वाचेल अशी भावना ठेवण्याची गरज असताना शेतकऱ्याची अवहेलना या देशात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. राष्ट्रीय किसान दिनाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा व्हावी, जनजागृती व्हावी, धोरणकर्ते, प्रशासन व समाज यांचा सुसंवाद व्हावा, शाश्वत शेतीचा संकल्प घेतला जावा, तसेच शेतीतून तरुणांचा ओढा कमी होण्याच्या कारणावर चिंतन व्हावे, शेतीला उद्योगाचे स्वरूप देण्याबाबत कार्यवाही व्हावी, कृषी शिक्षण व उद्योजकताला प्रोत्साहन द्यावे आदी कामे करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. प्रत्यक्षात शेतीचे संपूर्ण तंत्रच बदललेले आहे. शेती हा आतबट्ट्याचा व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या हा चिंतेचा विषय आहे आणि शेतकरी सुखी तर देश समृद्ध हे सूत्र दुर्लक्षित ठरत आहे. तेव्हा समाज, राजकीय नेते व शासन यांनी संयुक्तपणे ध्येय धोरणाची निश्चिती करणे ही काळाची गरज बनली आहे. शेवटी या आशयाला अनुसरून मला दोन ओळी आठवतात. किसान कोई बोझ नहीं, यह देश की पहचान है. किसान कोई बोझ नहीं, यह देश की पहचान है. इसके सम्मान में ही भारत का स्वाभिमान है. इसके सम्मान में ही भारत का स्वाभिमान है. नमस्कार.